नमस्कार. पाहिले ना, एकदम मोकळे मऊसूत आणि एकदम सुटसुटीत असे आपले पोहे तयार झालेले आहेत. तर आज आपण त्याचीच रेसिपी पाहूया. मी इथे पोहे घेतलेले आहेत आणि ते आता चाळणीने चाळून घेते. भरपूर साऱ्या टिप्ससह आज आपण पोह्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी मी तुम्हाला सुरुवातीला आपण जर पोहे आपल्याला घरात आपण किती माणसं आहोत त्या मेजरमेंटनी किंवा त्या प्रमाणात आपल्याला पोहे घ्यायचे असेल तर त्याचं प्रमाण कसं घ्यायचं हे सुरुवातीला मी सांगते. मी इथे हाताची आपली 1.5 मूठ, एक आणि अर्धी अशा पद्धतीने एका माणसाचे पोहे मेजरमेंट करून मी इथे 3 माणसाचे पोहे करणार आहे. आता हे पोहे आपण स्वच्छ धुवून घेऊया आणि एक 10 मिनिटासाठी मी भिजायला ठेवणार आहे. आणि आता आपण पोह्यासाठी कांद्याचं जर योग्य प्रमाण आपण पोहे एकदम मऊसूत राहण्यासाठी कांदा हा आपल्याला उपयोगी पडतो, त्याच्यामुळे मी सुरुवातीला इथे कांद्याचा जास्त वापर करणार आहे. पोह्यामध्ये मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि हे तिन्ही कांदे मी बारीक कापून घेणार आहे. कांद्यामुळे आपले पोहे एकदम मऊसूत असे राहतात. दिवसभर जरी आपले पोहे राहिले तरी ते कडक होणार नाही. 2 हिरव्या मिरच्या, 7-8 कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर चिरून घेणार आहे. पोह्यासाठी जेवढा कांदा हा योग्य प्रमाणात हवा आहे त्याच योग्य प्रमाणात आपल्याला पोह्यासाठी तेलसुद्धा व्यवस्थित असं योग्य प्रमाणात हवं आहे. खूपही कमी आणि खूपही जास्त तेल घालायचे नाही. मी इथं 3 माणसासाठी पोहे करते, तर मी इथं 5 चमचे म्हणजे आपण पोहे खातो त्याच चमच्याने मी 5 चमचे तेल घेतलेले आहे. आणि आता आपले तेल गरम झाले की मी त्याच्यामध्ये शेंगदाणे तळून घेणार आहे. शेंगदाणे आपले खरपूस असे तळले की मी ते जे आपण भिजवलेले पोहे आहेत त्याच्यातच मी हे शेंगदाणे काढून घेणार आहे. म्हणजे शेंगदाण्यामध्ये असलेले तेल आपल्या पोह्यामध्येच उतरेल. आता त्याच तेलामध्ये मी जिरे आणि मोहरी टाकणार आहे. जिरे मोहरी आपली तडतडली, आपली फोडणी व्यवस्थित बसली की मग आपण हिरवी मिरची, कढीपत्त्याची काही पाने आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया. कांदा हा जास्त गोल्डन किंवा लालसर होऊन द्यायचा नाही. कांदा हा फक्त आपण एक 5 मिनटं शिजवून घेणार आहोत किंवा परतून घेणार आहोत आणि 5 मिनिटांनंतर आपण त्याच्यामध्ये हळद टाकून घेऊया आणि एखाद मिनिट हलवून आपण त्याच्यामध्ये पोहे टाकून घेणार आहोत. पोहे टाकल्यानंतर आपण त्याच्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. माझे मीठ टाकतानाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. आणि आपण पोहे परतताना देखील हे पोहे 5 ते 7 मिनिटच परतणार आहोत. जास्त वेळ जर आपण हे पोहे परतले तर ते कडक होतात, त्याच्यामुळे आपण एक 5 ते 7 मिनिटं पोहे परतले की आपले छान असे तुम्ही पाहू शकता एकदम मोकळे सुटसुटीत आणि मऊसूत आपले पोहे तयार झालेले आहेत. आता हे पोहे मी प्लेटमध्ये सर्व करते आणि प्लेटमध्ये सर्व केल्यानंतर आपण त्याच्यावर बारीक खिसलेले खोबरे, बारीक शेव, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लिंबाची एक फोड ठेवून आपण ही सर्व करूया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले एकदम मोकळे सुटसुटीत मऊसूत असे पोहे, कांदा पोहे तयार.